कितीही त्रास झाला तरी चालेल, पण नातेवाईकांना कधीच सांगू नका. की आपण संकटात असलो की पहिल्यांदा नातेवाईकांचीच आठवण येते. आपल्याला वाटतं आपलेच आहेत, समजून घेतील, पण वास्तव वेगळं असतं. सगळे नातेवाईक वाईट नसतात, पण सगळे नातेवाईक समजून घेणारे, विश्वासू आणि मदत करणारे असतीलच असं नाही. काही गोष्टी नातेवाईकांना सांगितल्या की त्या मदत न करता चर्चेचा, टीकेचा आणि तुलना करण्याचा विषय बनतात. म्हणूनच आयुष्यात शांतता हवी असेल तर खालील गोष्टी स्वतःपुरत्याच ठेवाव्यात, नातेवाईकांना कधीही न सांगाव्या अशा दहा महत्त्वाच्या गोष्टी. घरातील भांडण आणि वाद. नवरा बायकोचे वाद, सासू सून भांडण हे घरातच मिटले पाहिजेत. एकदा बाहेर गेले की सल्ले मिळतात, पण समस्या काही सुटत नाही. आर्थिक अडचणी. पैशांची अडचण सांगितली की काही लोक सहानुभूती दाखवतात, पण बहुतेक लोक त्याची चर्चा करत असतात. आजची अडचण उद्याच्या टोमण्याचं कारण बनतं. तुमची भविष्यातील स्वप्न, नवीन व्यवसाय, नोकरीबद्दल मोठी योजना सगळ्यांना आधीच सांगू नका, कारण यशापेक्षा नकारात्मक बोलणारे जास्त असतात. मुलांचे दोष किंवा कमतरता. मुलांचे मार्क्स कमी असतील, स्वभाव वेगळा असेल, हे सगळ्यांना सांगितलं तर मुलांवर शिक्का बसतो. मुलं वाढतात, पण लोकांचे बोलणे वाढतच राहतं. तुमचं वैयक्तिक दुःख प्रत्येकजण ऐकतो, पण प्रत्येकजण समजून घेत नाही. काही लोक तुमच्या दुःखांची तुलना करतात, मोजमाप करतात. जोडीदाराबद्दल तक्रारी. आज रागात सांगितलेली गोष्ट उद्या विसरली जाईल, पण नातेवाईक विसरत नाहीत. त्यामुळे नात्यात कायमचा कटुता येऊ शकतो. तुमच्या कमजोरी आपली कम तुमच्या कमजोरी आपली कमजोरी सांगणे म्हणजे स्वतःच्या स्वतःच दुसऱ्यांच्या हातात शस्त्र देणे. कधी, कुठे, कसं वापरतील याचा अंदाज नसतो. घरातील गुपिते. घरातल्या गोष्टी घरातच शोभतात. एकदा बाहेर गेल्या की त्या वाकवून, वाढवून, रंगवून सांगितल्या जातात. तुमची पुढची पावलं. नवीन निर्णय घेत असाल तर आधी कृती करा, नंतर सांगा. कारण अधुरी माहिती अपूर्ण टीकेला जन्म देते. तुमच्या आत्मसंघर्ष. प्रत्येक लढाई सगळ्यांना समजेलच असं नाही. कधीकधी शांत राहणं हेच सर्वात मोठे उत्तर असतो. नाते टिकवण्यासाठी सगळ्याच सगळं सांगणं गरजेचं नसतं. काही गोष्ट न सांगणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे. हा विचार तुम्हाला पटला का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.